माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड गावामध्ये सा अण्णाभाऊ साठे इंग्लिश स्कूल आहे. हे नाव फक्त पडद्यामागे ठेवून आजपर्यंत खोलेश्वर वापरत अनेक पालकांची फसवणूक. वरील विषयास अनुसरून अण्णाभाऊ साठे इंग्लिश स्कूल ही संस्था मौजे दिंद्रुड ता. माजलगाव जी. बीड या ठिकाणी कार्यरत आहे. सदरील संस्था ही माननीय श्री दिलीप पारेकर यांची असून याच ठिकाणी त्यांची अन्य संस्था खोलेश्वर विद्यालय दिंद्रुड आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या नावाची लाज वाटते की काय अशा प्रकारची संस्थेची वागणूक दिसत आहे, जसे की विद्यार्थ्यांचे ओळखपत्र अण्णाभाऊ साठे इंग्लिश स्कूलचे न वापरता खोलेश्वर विद्यालयाचे वापरले जाते. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी ज्या बसेस आहेत त्यांनाही अण्णाभाऊ साठे इंग्लिश स्कूल नाव न वापरता खोलेश्वर विद्यालय असेच नाव बसेसवर वापरले जाते. विद्यार्थ्यांच्या गणवेशावरही अण्णाभाऊ साठे असे नाव न वापरता खोलेश्वर विद्यालय असेच नाव व लोगो आहे. सदरील परिस्थिती पाहता शाळेचे संस्थाचालक व शाळेचे मुख्याध्यापक हे जातीयवादी मानसिकतेचे आहेत काय, असा प्रश्न निर्माण होतो. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे नाव वापरण्यास यांना एवढी का लाज वाटावी ही गंभीर बाब आहे. माननीय गटशिक्षणाधिकारी यांनी सदरील प्रकरणाची तात्काळ चौकशी करून योग्य ती कार्यवाही करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल व त्याची सर्वस्वी जबाबदारी आपल्या कार्यालयाची राहील याची नोंद घ्यावी.
हॅलो.
हां.
हां, नमस्कार मॅडम.
नमस्ते.
डॉक्टर नाकलगावकर बोलतोय.
हां, बोला सर.
आपण ते अण्णाभाऊ साठे इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिकाच आहेत ना?
हो हो.
मला थोडी त्याच्याबद्दल माहिती पाहिजे होती की आपले जे इंग्लिश स्कूल आहे
बोला. हो.
तर त्याचे विद्यार्थी आपल्या शाळेच्या माध्यमातून बाहेरून आणले जातात की पालक स्वतः आणतात?
प्रश्न मला थोडासा संदिग्ध वाटतोय. विचार म्हणजे विषय असा आहे, स्कूल बसने येतात की असं विचारायचं आहे का मुलं आणून म्हणजे पालक आणून सोडतात?
हां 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 म्हणजे आपल्या स्कूलच्या माध्यमातून आणलं जातात की पालक आणून सोडतात?
हां. नाही, स्कूल बस आहेत, स्कूल बसेस आहेत सर.
अच्छा, आपल्या शाळेच्या स्कूल बसेस आहेत.
हां, आणि कंपल्सरी नाही पालकांना की आपल्याच गाडीने यावं. काही पालकांना आता जे काही RTEचे वगैरे ॲडमिशन असतात त्यांना आम्ही सांगत असतो की बाबा तुम्ही तुमचं वैयक्तिक आणून सोडलं तरी चालते, पण जर का ते शाळेची स्कूल बस यूज करणार असतील तर त्याची स्कूल बस फीस आपण घेतो.
हं, हं. अच्छा. हं, हं. अच्छा, ठीक आहे.
हां. हो हो.
आणि जर ती स्कूल बस आपल्या अण्णाभाऊ साठे ह्याची असेल तर त्या बसवर शाळेचं नाव असायला पाहिजे.
हां, ॲक्च्युली काय आहे माहिती आहे का सर, दोन युनिट आहे आपले, खोलेश्वर आणि अण्णाभाऊ साठे.
हं. नाही नाही, मला खोलेश्वरचा प्रश्नच नाही माझा.
तर नाही नाही, प्रश्न नाही आहे तुमचा, बरोबर आहे. पण मला सांगावंसं असं वाटतं आहे की आपल्याकडं जे दोन्ही युनिट आहेत तर ते दोन्ही युनिटचे विद्यार्थी आपल्या शाळेच्याच गाडीनं म्हणजे खोलेश्वरच्याच गाडीने येतात.
हं, हं.
अण्णाभाऊच्या पण अण्णाभाऊ साठे इंग्लिश स्कूलला जे काय ॲडमिशन ते सुद्धा खोलेश्वरची जी गाडी आहे त्याच गाडीमध्ये येतात आणि ह्याचे पण असं दोन्ही पण येतात.
हं, हं.
की अण्णाभाऊ साठेसाठी वेगळी गाडी नाही आहे.
तर वेगळी गाडी नाही आहे. बरं, ठीक आहे.
हां,
अण्णाभाऊ साठे जी इंग्लिश स्कूल आहे आपली, त्याचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा ड्रेस कोड वगैरे हा वेगळा असेल.
सेम, दोन्हीचं सेमच आहे सर.
सेम कसा ठेवता येईल मला सांगा. जर याचं नाव अण्णाभाऊ साठे असेल आणि त्याचा ड्रेस कोड खोलेश्वर कसा ठेवता येईल? हा नियम बाह्य आहे की नाही आहे? तो ठेवताच येत नाही ना.
एकदा बरं
नियमबाह्य आहे की नाही आहे?
सर, झालं असेल कदाचित, पण ते मी करून घेते खात्री.
नाही, कदाचित नाही. मागच्या 10 वर्षापासून बघतोय, कदाचित नाही. हा नियमबाह्य आहे की नाही आहे एवढंच सांगा फक्त.
सॉरी सर, मी एकदा कन्फर्म करून तुम्हाला कळवते.
नाही, कन्फर्म नाही. तुम्ही मुख्याध्यापिका आहेत आणि तुम्ही कन्फर्म करायची गरज नाही. तुम्ही त्या ठिकाणी मागील 10 वर्षापासून काम करताय, म्हणजे तुम्हाला 100% माहिती आहे.
हो.
बरोबर आहे?
नाही आहे, आम्ही मागचे 10 वर्ष झालं की आपण हाच ड्रेस कोड दोन्हीकडे यूज करतोय.
हा, मग तुम्ही मागच्या 10 वर्षापासून तिथं नाही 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 तुम्हाला मला काय म्हणायचं, माझा साधा आणि सरळ प्रश्न आहे. अण्णाभाऊ साठे इंग्लिश स्कूल जर असेल तर त्याचा ड्रेस कोड त्या शाळेचा असायला पाहिजे की नाही पाहिजे?
चालतंय सर, मी माझे वरिष्ठ आहेत का, ऐका ना, जी काही अडचण आहे ना ती मी वरिष्ठांच्या कानावर घालते.
नाही नाही, चालतंय नाही, असायला पाहिजे का नाही पाहिजे मला सांगा. वरिष्ठाच्या नाही, तुम्ही मुख्याध्यापिका आहेत. मी आता सध्या गट
हो बरोबर आहे, माझ्याकडून उत्तर तुम्हाला अपेक्षित आहे, बरोबर आहे, परंतु या प्रश्नाचं उत्तर माझ्या लेवलवर मी नाही देऊ शकत आहे, म्हणून माझ्या वरिष्ठांना मी कळवते असं म्हणते.
हां, तुम्ही मुख्याध्यापिका आहात, तुम्ही वरिष्ठांचा तुम्ही मार्गदर्शन नक्कीच घ्या, पण पहिला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
हो हो.
मागच्या 8 वर्षापासून मी बघतोय तसं शाळेचा बोर्ड वेगळा, शाळेचा ड्रेस कोड वेगळा, शाळेचा सिस्टम वेगळा, शाळेच्या नावानुसार किंवा शाळेला अभिप्रेत असलेलं किंवा शाळेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार किंवा नियमावलीनुसार त्या शाळेचं कसलंही कुठल्याही पद्धतीचं व्यवस्थापन होत नाही आणि आपण त्या ठिकाणी मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहात.
हां हां.
तर ह्या गोष्टी तुमच्या निदर्शनास किंवा तुम्ही जाणीवपूर्वक टाळण्याचा प्रयत्न केला आहे की तुम्ही का ध्येय धोरणं तशी आहे तुमची की त्या का तुम्हाला त्या नावापासून काही अपमानित होण्यासारखं वाटतंय किंवा तुम्हाला अशा काही गोष्टी वाटतात की नाही बाबा आपण ह्याच्यामुळं आपल्या शाळेची जी प्रगती आहे ती खालावली जाईल, किंवा आपण जर शाळेचं नाव अण्णाभाऊ साठे टाकलं तर आपल्याकडे येणारा पालकवर्ग कमी होईल.
नाही सर, आदर्श आहेत उलट माझे ते, माहिती आहे का? नाही सर, असं ऐका ना सर, एकच मिनटं सर, असं काही एक नाही आहे, फक्त 2 युनिट.
मग तुमच्या शाळेचा मला एक सांगा, 2 युनिटचा प्रश्न नाही, माझा एकच प्रश्न आहे की तुमच्या शाळेचं नाव अण्णाभाऊ साठे असताना ड्रेस कोड हे तोच असला पाहिजे, त्यांची I card सुद्धा तीच असली पाहिजे.
आता सर असं ऐका ना, अजून एक सांगते मी तुम्हाला, आमच्या इंग्रजी माध्यमाचं जे काही क्लस्टर आहे बीडच्या अंतर्गत, तर याच्यामध्ये एक 16-17 स्कूल आहेत, सगळ्यांचा युनिफॉर्म सेम आहे.
हां हां हां
भले शाळेचे ड्रेस कोड वेगवेगळे असतील.
युनिफॉर्म, ऐका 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 ऐका, युनिफॉर्मचा प्रश्न तुम्हाला तुमचा युनिफॉर्म, तुमचा ड्रेस कोड तुमच्या ज्या शाळेला नाव आहे त्याच्यानुसारच असला पाहिजे. हा तुमच्या आणि महाराष्ट्र शासनाचं जे परिपत्रक आहे 1995 बिंदू नामावलीनुसार खाजगी तत्वावर चालणाऱ्या शैक्षणिक संस्था यांच्यासाठी जे आहे नियमावली, त्याच्या सगळं टोटली तुम्ही त्याचं उल्लंघन करताय.
बरं. बरं. बोलते मी सर आधी.
आणि मी आता तुमच्या